प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चू कडू यांनी माध्यमांशी बोलताना लहान पक्ष व अपक्ष मिळून सरकार बनवणार असल्याचा दावा केला आहे आघाडी किंवा युतीला पाठिंबा द्यावा लागेल पण सत्तेत लहान पक्ष किंवा अपक्ष असतील असंही बच्चू कडू म्हणाले आहेत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर समोर आलेल्या एक्झिट पोलच्या आकड्यांनंतर राज्यात एकीकडे लहान पक्षांचे वजन वाढले असताना बच्चू कडू यांचा हा दावा महत्वाचा ठरतोय हो मतदानाचा टक्का यावेळी गेल्या तीस वर्षात सगळ्यात जास्त वाढलेला आहे या वाढलेला मतदानाचा टक्का जो आहे तो सरकारच्या विरोधात जाणारा कल असं म्हणता येईल की भाजप आणि संघाचंही सांघिक यश असं सा म्हणता येईल का मला असं वाटतं त्याला विविध कारणं आहे त्या त्या भागातलं आता पुऱ्या अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूरचा टक्केवारी जास्त आहे काही ठिकाणी ते कमी पण आहे तिथले उमेदवार आणि तिथल्या सगळ्या एकंदरीत आपण पाहतो परिस्थिती पाहून ते वाढलेलं दिसतं नेमका तो काँग्रेसचा किंवा भाजपचा आहे असं म्हणता येणार नाही याचं काही वेगळं संशोधन करावं लागेल म्हणजे जी मतदानाची टक्केवारी वाढली अर्थात मतदानाची संख्याही वाढली आणि लोकसभेमध्ये ते कमी होती त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी यावेळच्या निवडणुका विधानसभेच्या एकतर उमेदवारी जास्त आहे आणि सगळेजण युवतीनं आणि अपक्षाची संख्या जास्त असल्यामुळं कदाचित त्याचाही टक्केवारी वाढली ते कारण लहान पक्ष आणि अपक्ष सरकार बनवेल आघाडी किंवा युवतीला पाठिंबा द्यावा लागेल सत्तेत मात्र लहान पक्ष आणि अपक्ष राहणारचा मुख्यमंत्री शक्य मुख्य होणार शक्यता झारखंडमध्ये एक आमदार जर मुख्यमंत्री होऊ शकतं तर इथं काय राजकारणात काही होऊ शकतं कोणतं नाव आहे हो आता ते वेळेवरचे विषय भाऊ लाडक्या बहीण योजनेचा काही परिणाम तुम्हाला वाटतो का होणार आहे नक्की योजनेवर काही ना काही परिणाम होतच होत नाही अशातला भाग नाही आहे आता निवडणुकीच्या अगोदर सात ते दहा हजार रुपये अकाऊंटमध्ये गेल्यावर त्याचे परिणाम दिसणारच आहे त्या हिशोबानंच ती योजना होती आणि मला वाटतं ते, ते परिणाम दिसेल वाढलेलं मतदान हे कधी सरकारच्या विरोधात झालेलं मतदान असं बोललं जाते की शेतकरी किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही असं वगैरे आपण म्हणू शकतो काय तसं करता आलं असतं पण विरोधातील पक्षाला ते वातावरण तयार करता आलं नाही हे दुर्दैवच आहे तसं वातावरण करण्यात ते अपयश ठरले तुम्ही म्हणताय की छोट्या पक्षाचं सरकार येईल आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात तुम्ही शेतकऱ्याची बाजू सातत्यानं बांधताय जर छोट्या पक्षांचं सरकार आलं आणि प्रहारतर्फे तुम्ही जर मुख्यमंत्री झालात तर कुठला निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिला घेतला ते वेळेवर पाहू पण आता एकंदरीत आमचे जे सतरा मुद्दे आहे ज्या विषय घेऊन आम्ही जातोय शेतकरी मजूर दिव्यांग अडचणीत असणारा कष्ट करणारा हा आमच्या केंद्रस्थानी राहील काँग्रेसचा दावा आहे की नाना पटोले यांच्या प्रमुख याच्यामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा काँग्रेसचा असेल आणि याच्या अगोदर उद्धव ठाकरेंनी देखील असाच दावा आहे त्याला काही अर्थ नाही हे सगळे पक्ष कुठंच एकत्र राहणार नाही आमच्याजवळ सगळ्यांना यावं लागेल सत्याच्या शेवटी अपक्ष लहान पक्षाकडे राहिलं असं बिलकुल शंभर टक्के मी जे सांगतो आहे ना याला शंभर टक्के तुम्ही म्हणाल का बच्चूकडून जे सांगितलं ते बरोबर वर आहे मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचा चेहरा दिसेल मला मला वाटतं ते असं म्हणणं मला ते योग्य वाटणार नाही पण महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही सगळे मिळून